नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता कापसातील एका तुरीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि यावेळी कसं झालं की तुरीला पाहिजे तसं सेटिंग नाही, असे अनेक शेतकऱ्यांचे फोन आहेत. त्याचं कारण काय ते आपण थोडंसं जाणून घेतलं पाहिजे. यावेळी पाऊस खूप झाला आणि त्यामुळं जमिनीतली जी काही न्यूट्रिएंट आहेत ती पाहिजे तेवढी तुरीला मिळाली नाही आणि ज्या मुळावर गाठी असतात त्याही तेवढ्या यावेळी नाही आहेत. त्यामुळं तूर थोडीशी अडचणीत आली आहे काही ठिकाणी. ज्या अगदी चांगल्या जमिनी आहेत तिथे काही प्रॉब्लेम नाही. आता या प्लॉटमध्ये बघा, ही फुलं येत आहेत, परंतु ही मागची फुलं सर्व गळालेली आहेत. बघा, इथली फुलं गळाली, इथली फुलं गळाली, ही फुलं गळाली, ही इथली गळाली, ही गळाली, ही गळाली, ही गळाली, ही इथली फुलं गळाली. बघा आता यावर आता ही एक शेंग सेट झाली आणि समोर आता जी फुलं आहेत हे इथली फुलं गळाली. नेमकं या ठिकाणी काय होत आहे ते आपण बघू. इथे ही या फुलाचं पोषण बरोबर नाही आहे. म्हणजे याला जे लागते बोरॉन, झिंक ही जी मायक्रोन्यूट्रिएंट त्याची लेव्हल कदाचित झाडामध्ये बरोबर नसेल, त्यामुळं <clears throat> पाहिजे तेवढे ऑक्झिन झाडामध्ये नसले तर फ्लावर ड्रॉप लवकर होतो, कारण झिंक बोरॉन हे ऑक्झिन तयार होणं आणि त्याच्या ॲक्टिव्हिटीसाठी लागतात. आणि असंच जर राहिलं तर तुरीचं उत्पन्न आपलं कमी होईल. बंधूंनो, आता आपण अशा प्लॉटवर काय करायला पाहिजे की मायक्रोन्यूट्रिएंटची एक फवारणी करायची. Vasant Biotechचं झिंका बोर वापरता येईल तुम्हाला, त्यामध्ये झिंक आणि बोरॉन आहे. आणि फुलाच्या मजबूतीसाठी आणि जास्त फुले लागण्यासाठी फॉलीबूस्टर वापरता येईल. याच तुरीवर मला एक दोन ठिकाणी केसाळ अळीसुद्धा दिसली, तर अळीचाही बंदोबस्त करावा लागेल. म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट द्यायची, नंतर अळीचा बंदोबस्त करायचा. अळीचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्हाला Vasant Biotechचं टार्गेट पंपाला 20 मिली याप्रमाणे फवारावं लागेल. आता जर समजा ढगाळ वातावरण असेल तर मग एक बुरशीनाशकाची फवारणी करावं लागेल किंवा सेफ्टी म्हणून याच फवारणीत टिल्टसारखं बुरशीनाशक पंपाला 20 मिली जर तुम्ही घेतलं तर या फुलाचं बुरशीपासून संरक्षण होईल. अळीनाशक घेतलं तर अळीपासून संरक्षण होईल आणि मायक्रोन्यूट्रिएंट जर घेतले तर मजबूत फुलं येतील. फोलीबुस्टरमुळे ती फुलं जास्त फुलं येतील. अशा प्रकारे जर आपण व्यवस्थापन केलं तर या तुरीचं उत्पन्न थोडंसं वाढू शकते. अशा प्रकारचे जे प्लॉट आहेत, यावर्षी तुम्हाला तुरीवर एखादी जास्त फवारणी घ्यावं लागेल, कारण तुरीचा हंगाम हा थोडासा लांबला आहे. तुरीला फुलं थोडेसे काही काही भागामध्ये उशिरानं येत आहेत आणि हळूहळू येत आहेत, अशा शेतकऱ्यांच्या कंप्लेंट आहेत. तर बंधूंनो, आपल्या तुरीची शेतात जाऊन तुरीचं निरीक्षण करा आणि योग्य ती फवारणी करा. निरीक्षण केल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही आणि आपल्या पिकाची काळजी घ्या. आमचा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत जोडले जा. धन्यवाद.